आपलं मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत स्वागत करतो आणि आपले आभार देखील मानतो की आपण अगदी थोड्याच अवधीच्या कालामध्ये आपण उप या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे पक्षप्रमुख तथा मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्याधिकारी श्री मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आरोग्यवारी आपला आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केला आहे. या उपक्रमाची सुरुवात दिनांक एक ऑगस्ट रोजी मराठवाड्यातून याची सुरुवात झाली आहे. मराठवाड्यानंतर संपूर्ण विदर्भ, खानदेश, पूर्ण कोकण झाल्यानंतर आज आपण पश्चिम महाराष्ट्रात बार्शी या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद घेत आहोत. आता याचा उद्देश असा आहे या आरोग्यवारीचा की आतापर्यंत संपूर्ण राज्यभर मुख्यमंत्री सहायता निधी मधून किती अर्थसहाय्य लोकांना वितरित झालं, मुख्यमंत्री सहायता निधी योजना काय आहे, ती कशा पद्धतीने मिळवणं सोपं आहे आणि त्यासाठी काय कागदपत्रे लागतात याची स सगळी माहिती तुम्हाला देण्यासाठी मी आज या ठिकाणी तुम्हाला बोलवलेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा सुरुवात करतो की मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा. तर सगळ्यात सोपं आहे, आपण घर बसल्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवर मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकतो. आपण जर बघितलं तर टोल फ्री क्रमांक दिलेला आहे eight six five zero five six seven five six seven. या टोल फ्री क्रमांकावर जर तुम्ही एक मिस कॉल दिला तर तुम्हाला तात्काळ एक मेसेज येतो आणि त्या मेसेजमधून तुम्हाला एक फॉर्म येतो. फॉर्म भरल्यानंतर पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये तुमच्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये तुम्हाला ती रक्कम मिळते. आता तुम्हाला पहिल्यासारखं कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या पत्राची घ्यायची गरज नाही किंवा मंत्रालयात जायची गरज नाही, कुठेही खेटे मारायची गरज नाही, एखाद्या एजंटला किंवा सी सी एस सी सेंटरला जायची गरज नाही. स्वतः मोबाईल घ्यायचा, आपल्या मोबाईलला हॉस्पिटलमध्ये आपल्याला कोटेशन दिलं जातं. आपण बघतो की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी खर्चाचा अंदाजपत्रक देतात, अमुक अमुक खर्च आहे. उदाहरणार्थ तुम्हाला हिप रिप्लेसमेंट करायचं, हिप रिप्लेसमेंटसाठी तुम्हाला एक लाख दोन लाखाचं अंदाजपत्रक दिलं जातं. ते अंदाजपत्रक घ्यायचं, एक उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड आपल्याकडे असतंच, याची पीडीएफ करायची, तो फॉर्म भरायचा आणि तुम्ही फक्त मेल करायचा. या ठिकाणी त्याचा मेल I D सुद्धा दिलेला आहे. दुसरी प्रक्रिया, या कागद माहिती पत्रकावर डाव्या बाजूला एक क्यू आर कोड दिला, तो क्यू आर कोड जर तुम्ही स्कॅन केला तर लगेच तुम्हाला फॉर्म मिळतो. त्या फॉर्मला सुद्धा सेम डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आणि मेल करायचे. पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होते. आता दुसरा प्रश्न, यामध्ये कुठले आजार समाविष्ट आहे? तर सुरुवातीला आपण दिले आणि स्टँडीवर सुद्धा दिलेले आहेत, बऱ्यापैकी आजारांची नावं दिली आहेत बघा. कॉकलर इम्प्लांट, जी मुलं जन्मतः मुकबधीर असतात, ज्यांना बोलता येत नाही, अशा व्यक्तींना, अशा मुलांना कॉकलर इम्प्लांट नावाची शस्त्रक्रिया करावी लागते, ज्यासाठी आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून दोन लाख रुपयाची मदत करतो. त्यानंतर ह हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी हे सगळे ट्रान्सप्लांट आहेत, या सगळ्या ट्रान्सप्लांटला दोन लाख रुपयाची मदत मिळते. त्यानंतर हिप रिप्लेसमेंट, नंतर नी रिप्लेसमेंट, ऍक्सिडेंट कुठलाही असेल, आता अपघाताचं प्रमाण पूर्वीपेक्षा जास्त वाढलेलं आहे, ऍक्सिडेंट कुठलाही असेल, रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट, त्याला सुद्धा एक लाख रुपयाची मदत मिळते. नंतर विद्युत अपघात रुग्ण, जे आपल्याला शेतात काम करताना किंवा एखाद्या मोटरचं काम करताना आपल्याला कधी शॉक लागतो, तर अशा रुग्णांना सुद्धा ती एक लाख रुपयाची मदत मिळते. त्यानंतर बर्न रुग्ण असतात, एखाद्या एम I D सीमध्ये किंवा कारखाना कारखान्यामध्ये स्फोट झाला तर अशा वेळी जे जळीत रुग्ण असतात त्यांना सुद्धा ते एक लाख रुपयाची मदत मिळते. एकंदरीत सांगायचा उद्देश असा आहे की ही योजना एकदम साधी, सोपी आणि सरळ आहे. जात, धर्म, पंथ आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण हे काम करत आहोत. आता मला सर्वात महत्त्वाची गरज आहे ती तुमची, म्हणून आवर्जून तुमची भेट घेण्यासाठी मी आलोय. संपूर्ण राज्यभर आता एक महिना वीस दिवस झाला मी फिरतोय एक तारखेपासून. माझा भेटण्याचा तुम्हाला उद्देश हाच आहे की योजना सोपी आहे, परंतु लोकांना किचकट क्लिष्ट वाटते म्हणून लोक त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीत. पण आपण एक असं माध्यम आहात, आपल्या माध्यमातून जर योजना लोकांपर्यंत पोहोचवली तर त्या योजनेचा लाभ एखाद्या आपल्या बंधूला, नातेवाईकाला, मित्राला, कोणाला याचा लाभ होऊ शकतो. आपल्या मार्फत ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकते आणि त्यामुळे कोणाचा तरी जीव वाचण्याची मदत होऊ शकते. म्हणून आपल्याशी ही एक प्रेस म्हणण्यापेक्षा एक भेट घेण्याचं हे प्रयोजन होतं. कारण आपण जर आपल्या दैनिकात वृत्तपत्रामध्ये जर याची माहिती थोडीफार दिली तर आपल्या मार्फत एखाद्या व्यक्तीला याचा लाभ मिळाला तरी एक आत्मिक समाधान आपल्याला लाभेल की आपल्याकडून एखाद्या व्यक्तीच्या अपघाताला एक लाख रुपये मिळाले, एखाद्याच्या कॅन्सरला एक लाख रुपये मिळाले, एखाद्याची किडनी ट्रान्सप्लांट करायची त्याला दोन लाख रुपयाची मदत मिळाली. आपल्याला फक्त काय करायचं त्याला माहिती द्यायची आणि मोबाईलवर बसून आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची. म्हणून आज आवर्जून तुमची भेट घेतली होती आणि माझी कळकळीची आपल्याला विनंती की आपण तळागाळामध्ये ही योजना, ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून याचा लाभ नक्कीच लोकांना होईल. आता ह्या योजनेमध्ये तुम्हाला जर काही शंका असेल तर मला नक्की विचारा.
याचं बार्शीमध्ये ऑफिस आहे का? कोणाला माहिती विचारायची सगळी डिटेल?
बार्शीमध्ये हे विजय माने म्हणून आहेत, आपण गेली चार पाच वर्ष वैद्यकीय मदत कक्षाचं काम करतात आणि मुख्यमंत्री सहायता निधी बऱ्यापैकी त्यांनी फाईल सुद्धा केलेला आहे. त्यांचा अहवाल तुम्ही आणलाय का आज? बऱ्यापैकी ते काम करतात. बार्शी शहरातली काही अडचण असेल. त्यानंतर हा दुसरा सूरज जमा म्हणून आहे, हा सोलापूरला असतो. सोलापूर शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा त्याला वैद्यकीयची जबाबदारी दिलेली आहे. सोलापूरमध्ये काही अडचण आली तर त्यांचं ते काम पाहतात. यानंतर आमचे दुसरे सहकारी आहेत मांजरे साहेब आणि स्नेहल कटारिया, हे करमाळ्याचे असतात. आमचे विस्तारक म्हणून हे विटा सांगली सांगलीचे आहेत. तर ही अशी सगळी टीम या ठिकाणी बार्शी शहरामध्ये काम करत असते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण आली तर या माहितीपत्रावर माझा नंबर दिलाय, तुम्हाला कुठलीही अडचण असेल माझा नंबर दिला आणि उजव्या बाजूला मंगेश चोटे सरांचा नंबर दिलाय. तर एकूणच सांगायचा उद्देश असा आहे सर की योजना खूप चांगली आहे, आपल्या माध्यमातून फक्त सहकार्य असू द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
हॉस्पिटल्स कोणते असणार?
या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मी प्रेस नोट बरोबर हॉस्पिटलची लिस्ट पाठवतो आणि जर हवं असेल तर आपल्याला ह्यामध्ये जे तुम्हाला दिलंय मी ग्रंथ, यामध्ये सगळ्या हॉस्पिटलची लिस्ट आहे. बार्शीमधील सुद्धा आहे, सोलापूरमधील सुद्धा आहे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे आहे, चॅरिटी हॉस्पिटलचे आहे आणि सीएम रिलीफ फंडाच्या हॉस्पिटलचे सुद्धा. दुसरा एक मुद्दा आवर्जून सांगायचा सर की आतापर्यंत आपण हे निशुल्क लिहिले की कुठलंही हॉस्पिटल असेल जे आपल्याला अंगीकृत करायचं असेल, पॅनलवर घ्यायचं असेल तर ते पूर्णपणे मोफत आहे. आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून दोन वर्ष दोन महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल तीनशे चाळीस कोटीचं वितरण गोरगरीब रुग्णांना संपूर्ण राज्यभर झालेलं आहे. त्यातील सोळा कोटी वीस लाख रुपयाची रक्कम ही सोलापूर जिल्ह्याला मिळाली आहे आणि चाळीस हजार रुग्णांचे प्राण यामध्ये वाचण्यास आपल्याला मदत झालेली आहे. त्यामुळं आपल्या मार्फत अजून सुद्धा जास्तीत जास्त लोकांना याची मदत होईल अशी आशा बाळगतो. आपल्या मार्फत जास्तीत जास्त लोकांना याची मदत होईल. आपण आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं करा आणि काय अडचण आली तर माझा संपर्क नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे.
सर, एक आयुष्यमान भारत म्हणून एक योजना शासनाने चालू केली, ते आता किती दिवसात चालू होईल अजून ते त्याचं काय?
हो हो, ते चालू आहे ना.
नाही, कुठल्या हॉस्पिटलला घेत नाही ते, स्कीम चालू नाही म्हणून सांगितलं जाते.
नाही, महात्मा ज्योतिबा फुलेचंच आपण एक्सपांडेशन पाच लाख केलंय ना आता. महात्मा ज्योतिबा फुले तर चालू आहे सगळीकडे.
मग आता त्यात काय होतंय सर, काही आजार
तुमचं एखादं कुठलं पर्टिक्युलर हॉस्पिटल आहे का जिथे तुम्हाला त्रास झाला किंवा घेतलं नाही असं?
जगदाळे मला ते तसं झालेलं आहे.
हां,
केसरी कार्डला ते सु नाही का योजना?
आहे ना.
नाही घेतलं नाही त्यांनी सर.
आता शुभ्र रेशन कार्डला सुद्धा आहे.
नाही घेतलं नाही, चालत नाही म्हणजे.
आपण सगळ्यांना दिले आहे, म्हणजे अगदी एकदम गरीब माणूस आणि अगदी अंबानी सुद्धा आता योजनेचा लाभ घेऊ शकतो. पाच लाखापर्यंत सगळ्यांना ती योजना आपण लागू केलेली आहे. जर काय अडचण आली तर विजय मानेंना मी उद्या हॉस्पिटलला भेट द्यायला पाठवतो आणि त्यांच्या शंकेचं निरसन करून त्यांना ती योजना लागू करून देऊ. पुढची काय त्यांची अडचण असेल ते सॉल्व्ह करा.
परंतु निमोनिया झालेला होता त्यांना, त्यात घेतलं नाही, त्या योजनेमध्ये घेतलेलं नाही त्यांनी.
नाही नाही, महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये बसतो ना निमोनिया
काही आजार घेतले जात नाही.
सिव्हिल. नाही नाही, ठराविक हॉस्पिटलला काय महात्मा ज्योतिबा फुलेचं एक पॅकेज आहे, म्हणजे त्याच्यामध्ये नऊशे अकराशे आजार आहेत, बरोबर?
त्यांचं हॉस्पिटल
तसा बोर्ड लावला पाहिजे ना हॉस्पिटलला बाहेर, पण लावलाय का?
हा, हॉस्पिटलला बोर्ड
नाही, काहीच
आम्ही बऱ्याच वेळा हॉस्पिटलला वारंवार
त्याला कसं काय अनुदान दिलं जातं मग तरी पण शासनाकडनं?
नाही नाही, महात्मा ज्योतिबा फुलेचं काउंटर आहे ना तिथं,
नॉर्थ पाळले जात नाही. हा,
आहे, सहकार्य होत नाही सर.
जगदाळे काउंटर आहे ना,
आहे.
काउंटरचं काय करायचं? बोर्ड लावला पाहिजे ना.
बोर्ड पण आहे ना,
अहो, आमचं म्हणणं काय
नाही ना, चला बघायला,
रुग्णमित्र आहे ना,
नाही नाही बोर्ड
चला बघायला आता
ते नव्हे ते नव्हे रुग्णमित्राचं तिथं काउंटर आहे ना.
चला.
साहेब साहेब कॉन्टर आहे.
बोर्ड लावलाय का बघा, चला बघायला दोन मिनिट आमच्या बरोबर.
आता तुम्ही जे म्हणले ना नऊशे हजार आहेत, आम्ही बऱ्याच वेळा वारंवार त्यांना विचारलं की ह्या अर्ज ही कुठले अर्जात बसतात कुठले नाही, ह्याची माहिती एकतर तुम्ही तर द्या.
हा हा हा
तोंडी सुद्धा देत नाही
तोंडी सुद्धा देत नाहीत,
हा त्यांच्या हॉस्पिटलला. आता अजून एक
तुम्ही, चला
लेखी सुद्धा देत नाहीत.
तुम्हाला सांगतो की हे जे आजार आहेत ना, एक हॉस्पिटल सगळे आजार नाही घेऊ शकत.
एकच हॉस्पिटल नाही
ते काय करतात, हा हा तेवढे तेवढे देणं गरजेचं आहे.
नाही नका की ना, पर्टिक्युलरली जेवढे त्यांच्याकडे सुविधा आहेत तेवढे तर देणं गरजेचं आहेत ना.
ती बोर्ड लावलं काम आहे का नाही?
आणि महात्मा फुले आरोग्य योजनेतनं लोकांना किती
त्याची उद्याच अंमलबजावणी काढून पूर्णपणे पाठवा.
नाही ना, तुम्ही एखाद्या हॉस्पिटलला जाता जाता भेट द्या फक्त.
फॅसिलिटी हां,
मी देतो भेट, काय अडचण
हा,
किती फॅसिलिटी मिळते ही सुद्धा रुग्णाला माहिती मिळत नाही.
नाही. कुठले अजून अजून कुठल्या हॉस्पिटल तक्रार आहे?
त्याच्यापेक्षा या या दोन आर्थिक वर्षात हे जे जे हॉस्पिटल आहेत
हॉस्पिटल
हम्म
या हॉस्पिटलनं किती मदत रुग्णाला दिली हे जे आकडे जरी तुमच्या अध्यक्षांना काढायला लावले आणि त्याची प्रेस नोट जरी तुम्ही पॉझिटिव्ह करून दिली तर त्याच्यामधून सुद्धा बरीच माहिती बाहेर येणार.
हम्म बर,
मिळू शकते.
ठीक आहे ना.
कारण महात्मा फुले योजनेतनं आ, एखाद्या क- ह्याला रुग्णाला किती फॅसिलिटी मिळेल ही कोणालाच माहिती मिळत नाही.
बघा काय
मला एखादा आजार झाला, मी ॲडमिट झालो, मला किती दिवस उपचार दिले, कोळ्या कोणत्या गोळ्या औषधं दिली, काय दिले, ह्याची कुठलीच माहिती मिळत नाही.
नाही नाही त्याच्यासाठी
विचारलं तरी सांगत नाही तर काहीच विषय होत नाही.
बरं आता नाही हरकत नाही. बघा मी सूचना तर तुमची स्वागत आहे, पण माझं नाही नाही मी काय सांगतोय, बरं हां तुमचा विषय
गाळेगावचं चव्हाण पेशंट होतं, तर रात्री ते उशिरा काहीतरी तिथं हे झालं ॲडमिट, कॅथलं कॅथ प्रॉब्लेम होता त्याचा हार्टचा.
बरं. हम्म
तर ती म्हणजे तुम्ही रेशन कार्ड ते रात्री दिलं नाही म्हणजे, त्यामुळे बसत नाही म्हणजे योजनेत. भांडणं झाली त्यांची पेशंट.
बरं, मी हॉस्पिटलला भेट देतो. तुमची सूचना देखील मला स्वागतार्ह आहे, पण मला एक सांगायचं आहे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येते आणि मुख्यमंत्री सहायता निधी एका लिमिटेड विषय माझ्यापुरता मर्यादित आहे, म्हणजे मी त्याच्यात जास्त हस्तक्षेप करू शकत नाही. याचे दोन स्वतंत्र विभाग आहेत, त्याचे प्रमुख मंगेश ओमप्रकाश शेट्टे आहेत आणि याचे प्रमुख मंगेश चिवटे आहेत. मी आज जी तुम्हाला माहिती या योजनेची आलो द्यायला आलोय ती मुख्यमंत्री सहायता निधी, परंतु आपली जी अडचण आहे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, ती सुद्धा नक्की सॉल्व्ह करण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करेन.
बरं, आपल्या ह्याच्यातनं आता ते डायलिसिस जी होते ती किती वेळा होईल एखाद्या पेशंटला?
त्याला पन्नास हजार रुपयाची मदत करतो आणि ती सायकल वर्षभराचा चार्ट घेतो आपण डायलिसिसचा, पण ह्याची गरजच त्यांना पडत नाही.
हां,
महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत पूर्ण वर्षभर डायलिसिस मोफत मिळतात. हां, आणि त्याला या
मोफत मिळतं. कारण का काय काय बऱ्याच जणाला पुढे बी लागतात ना डायलिसिस असले.
हा मग या आधार म्हणून आपण ही योजना वापरू शकतो. समजा एखाद्या व्यक्तीला पाच लाख खर्च आहे, त्यांनी सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले योजना वापरायची, त्यांचा जेवढा खर्च आहे तो घ्यायचा आणि तिथल्या ह्याचं डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटरचं पत्र घ्यायचं की योजना आता संपलेली आहे, पुढचा टॉपअप म्हणून मग आम्ही त्याला पैसे देतो राहिले.
हां हां, कव्हर करून.
हां, कव्हर टॉपअप आम्ही देतो, जेणेकरून काय दोन्ही योजनेचा लाभ मिळावा असं.
आता तुमचे शासनाचं काम जनतेपर्यंत आपण पोचवतो, तर बार्शीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल, जगदाई मामा हॉस्पिटल आणि मांजरे हॉस्पिटल या ठिकाणी आपण बऱ्यापैकी रुग्णांनी लाभ घेतला आणि निधी दिला.
बरोबर, हो नक्की, हां बरोबर बरोबर, हां
पण त्याच्यामध्ये ह्या तिन्ही हॉस्पिटलला आपण या दोन आर्थिक वर्षात शासनानं किती पैसे दिले आणि किती रुग्णाला लाभ दिला ह्याची आकडेवारी जर प्रेस नोटच्या माध्यमातून तुम्ही बाहेर घेतली ऐका तर बऱ्यापैकी खरं आणि खोटं ह्याच्यातनं लक्षात येणार.
हम्म. प्रश्न पाठवतो ना मी. हम्म, हम्म. हम्म. माहिती नाही, माहिती नाही,
मग लोकांना एवढा लाभ तर देतात, हे नको नको का म्हणतायत पेशंट.
बरोबर. नाही मी देतो ना आता मांजरे हॉस्पिटलला भेट देतो, जगदाळे भेट देतो.
तुम्ही
वा सुविधाला सुविधा हॉस्पिटल आहे का नाही तिथलं कुठले आजार आहे तिथं बोर्डच नाही त्याचा, मग लावलं पाहिजे.
हम्म. त्यांनी बोर्ड लावला पाहिजे, सुरज त्याची अंमलबजावणी करावी लागेल.
तुम्ही जर म्हणलं
हां नाही नाही मी
एका हॉस्पिटल नाही बोर्ड.
कॅन्सरला दोन कोट दिले,
आत्ता जाताना त्यांना आदेश देतो, तिन्ही रुग्णालयाला द्या सूचना करतो की बोर्ड लावा.
हे जेवढे बार्शी तुमची चालू होतात फॅसिलिटी तेवढे सगळ्या रुग्णालयाला तुम्ही भेट देऊन जरी सांगितलं तरी लोकांना बी बऱ्यापैकी माहिती होईल.
नक्कीच दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. माहिती होईल, माहिती होईल.
आणि आता तुमच्या तुमच्याकडे पण आकडे नाहीत बार्शीचे.
नाही, मी काय करतो,
या
हां.
नाही नाही बार्शीचे नाही, प्रत्येक तालुका वाईज आकडे आपण देत नाही,
तीन हॉस्पिटल समजा तुम्ही म्हणले आपण नाही नाही ह्या दोन वर्षात समजा
तालुक्याचं काय आपण
जिल्ह्या जिल्ह्याचा देतो.
दोन दोन कोट बार्शीत आम्ही पाच कोटी रुपये
हा,
किती आहे जिल्ह्यात आपल्या?
दिले, कळलं तर सगळ्याला कळलं.
आपल्या जिल्ह्याला सोळा कोटी रुपयाची मदत झाली संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला मुख्यमंत्री सहायता निधीची,
मुख्यमंत्री साहेब
साहेब जा
आणि संपूर्ण राज्यभर तीनशे चाळीस कोटी रुपये, चाळीस हजार रुग्ण, आणि जिल्ह्याला आपले सोळा कोटी रुपये झालेले आहेत. तर प्रेस नोटमध्ये मी तुम्हाला ते सगळं देतो, प्रेस नोट पाठवतो यांच्याकडे किंवा मानेंकडे पाठवतो, ते तुम्हाला देतील.
चालेल
पण एक चांगली योजना आहे म्हणून तुम्ही याच्याकडे बघावं असं माझा उद्देश आहे.
नाही नाही चांगली.
तुमच्या ज्या अडचणी आहेत महात्मा ज्योतिबा फुलेच्या त्या तर बऱ्यापैकी आहेत, पण ह्या संवाद साधण्याचा उद्देश हाच आहे की आपण एकमेकाशी संवाद साधल्यानंतर ते हॉस्पिटल कसे आहेत काय आहेत आपल्या लक्षात येतं, आम्हाला त्यांच्यावर काय कार्यवाही करायची किंवा त्यावर पुढं चालू ठेवायचं आहे, त्याचा ग्रीव्हन्स टाकायचा की हॉस्पिटल ब्लॅक लिस्टेड, हे आम्हाला लक्षात येतं ना. पण जोपर्यंत तुमच्याकडून फीडबॅक आम्हाला येत नाही, पत्रकार बांधव असा आहे की चौथा स्तंभ आहे, तुमच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही सुद्धा काही केसेस उचलून धरल्या पाहिजेत. ज्या ठिकाणी त्रास होतोय ना, तुम्ही जर अशा बातम्या उचलून धरल्या तर आम्हाला पुढून त्यांना त्या पुराव्यावर हे करायला मला बरं पडतं ना.
सुरू करा. फक्त तुम्ही दोन्ही फलक मुख्यमंत्री सहायता आणि ज्या हॉस्पिटल कंपल्सरी तिथं ला दर्शनी बाजूस फलक लावायला
मुख्यमंत्रीचं तर आपण बंधनकारकच केलेलं आहे. हो, शंभर टक्के हे तर आपण बंधनकारकच केलेलं आहे. परंतु आज पुन्हा एकदा मी व्हिजिट देऊन तुम्हाला त्याचे फोटो प्रेस नोट बरोबर पाठवतो.
अजून नाही तिथं,
ते कुठेही बोर्ड नाही बघा बार्शीत.
लावलेला नाही आपल्या.
नाही नाही तर आता बघा हो, डॉक्टर साहेब इथेच आहेत, त्यांना विचार.
नाही नाही कुठं कोणत्याही हॉस्पिटलला नाही.
नाही नाही आहे, मांजरे साहेबांना आता माहिती आहे बऱ्यापैकी, ते करतात सहकार्य. आणि हा काकडे, हा रणजित काकडे साहेब आणि मांजरे साहेबांचं हॉस्पिटल जे आहे ना ते करतात ना सहकार्य योजनेसाठी,
हां हो करते, हो ते चांगले
करते चांगलं
ते चांगलं हॉस्पिटल आहे.
कर करतात करतात.
कारण बऱ्यापैकी माझा संपर्क
हे चांगलं
होय हो हो हो
फीडबॅक आम्हाला येत असतं, ते चांगलं आहे. तर काकडे साहेबांना पण ते डॉक्टर सेलचं काम करतात, त्यांना सुद्धा बऱ्यापैकी काय अडचण आहे त्या तुम्ही विचारत जा किंवा त्यांचा पुढून पाठपुरावा करत जा. ही चारही लोक जे आहेत तुमच्या सेवेसाठी आहेत, या दोघांचे नंबर आज तुम्ही घेऊन जा, काकडे साहेबांचा आणि विजय माने साहेबांचा. आणि सोलापूरला सिव्हिल हॉस्पिटलला काही अडचण आली, अगदी ॲम्ब्युलन्स असेल, ब्लड असेल किंवा बेड मिळत नसेल, कुठलीही गोष्ट असेल, सोलापूरचं सिव्हिल अगदी मला वाटतं छान आहे सगळ्यापैकी. इतर ठिकाणचा जर आढावा घेतला सिव्हिल हॉस्पिटल चांगलं आहे, बऱ्यापैकी लोड त्या ठिकाणी असतो, पण सुविधा बऱ्या आहेत.
आणि कसं आहे, असे जर ह्या पाच सहा हॉस्पिटल समोर तुम्ही फलक लाव लावा म्हणून आम्ही सांगतो, लावले आणि तिथं जर रुग्णाचं नडलं तर तुम्ही काकडे साहेब, माने साहेब, तुमचे चार पाच लोकांचे नाव, नंबर, फोटो, मग त्या माणसाला बी स्वातंत्र्याने काम करायला वाव मिळेल.
येस, हां हां
असं जर केलं तर तुमच्या पक्षाचाही माणूस मोठा होईल, स्वातंत्र्य मिळेल आणि ती माणूस माणसात येईल ना.
नाही नाही आता मग हे ठीक आहे ना, हे ही स्टँडी आहे ना, याच्या खाली याच्या खाली आहे ना तुम्ही माने साहेबांचं नाव टाका आणि डॉक्टर सेल म्हणून रणजित
नंबर आहे याच्यावर ना ते.
असं असं करा ना तुम्ही, म्हणजे
काकड्यांचं नाव टाका, दोघांची नावं टाकून दोन स्टँड लावून टाका,
म्हणजे कुठ कुठंच जायची गरज नाही लोकांना, तुमच्या पक्षाच्या माणसाला असं असं करायला लागले.
खरं आहे ना, एकदम.
आम्हाला
रास्ता आयडिया आहे.
एक मुद्दा होता, स्टँडर्ड मेडिसिन वापरलं जात नाही, त्याविषयी काही ते सीडी जेनरिक मेडिसिन दिलं जातं, त्याची महागडी किंमत वाढते त्याची.
हा, हॉस्पिटलमध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये असं निदर्शनास संपूर्ण बार्शीमध्ये तुम्ही बघितलं का त्या निदर्शनास मला काय हा जेनरिक वापरतात का?
सगळीकडे जवळजवळ सगळं सत्तर टक्के मेडिसिन, सत्तर टक्के आहे, सत्तर टक्के जेनरिक पीसीडी
आणि
अलाउड आहे का साहेब जनरेटला? आहे का अलाउड?
नाही, अलाउड सगळ्यालाच आहे, अलाउड अलाउड सगळ्यालाच आहे.
अलाउड सगळ्यांना जेनरिक म्हणजे काय हे नाही.
त्याविषयी थोड्या सूचना कराव्यात त्यांनी.
नाही नाही बघा आता जेनरिक दिलं तरी काय हरकत नाही पण
शंभर दोनशे रुपयाचं अँटासिडचा एखादा पित्ताच्या गोळ्याचा बॉक्स, तो त्याची किंमत असते बावीसशे तेवीसशे किंवा दीड हजार, तर थोडंसं लोकांनाही फायदा व्हावा त्याचा.
बरोबर आहे.
विकू नका नाही, पण ते कमीत कमी रेट कमी व्हावे.
नाही अँटासिड दर दरपत्रक लावतात ना ते, किंवा किंवा तुमचं
कुठेही दिसणार नाही. हाच मुद्दा मी जगदंबा हॉस्पिटलला उचलून धरला होता, ते त्यावेळेस कमी केलं होतं त्यांनी, निम्मे रेट केले.
हां त्यांचं काय असं
नाही नाही, विकायला त्यांना बंदी नाही किंवा आपण अडवू शकत नाही.
हम्म पण त्यांची काय अशी मोनोपॉली आहे का बा त्यांच्याकडूनच घ्यायचं म्हणून?
तुम्ही एक सूचना मंत्रालयाच्या ह्याच्यातून. नाही नाही नाही, ते ते डॉक्टर डॉक्टर सेलला त्यांना माहित असतं.
मग तुम्ही बाहेरून आणू शकता जेनरिक. नाही नाही मोनोपॉली हॉस्पिटलची नसेल ना तर
तुम्ही तर सूचना कराव्यात कमीत कमी.
नाही नाही, हॉस्पिटलला असं कंपल्शन कुठलंही नाही
तुम्ही बाहेरून घेऊ शकता ना.
नाही नाही
की तुम्ही मेडिसिन घ्या.
नाही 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 हां नाही नाही डॉक्टर ठरवतात डॉक्टरनी
हां,
हां,
काय लिहायचं.
डॉक्टर जे प्रिस्क्राईब करणार आहेत ना ते जर तुमचं बाहेर मेडिकल ओळखीचं असेल किंवा तुम्हाला जर जेनरिक हवं असेल तर तुम्ही जेनरिक.
नाही, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही इथनंच औषध आणा असं बंधन केलं
बाथरूम आणून घेतलं
अशी मोनोपॉली ज्या ठिकाणी आहे ना तर अशा ठिकाणचे मुद्दे तुम्ही उचलून धरा किंवा अशी तक्रार
हम्म केलं जातं तिथं.
त्याची करतो
थेट तुम्ही करा डॉक्टर सेलकडे, ती मी वरती पाठपुरावा करतो त्याचा.
दरपत्रक नाही म्हणतो तिथं, नाही लावलेलं कुठे लावलं
नाही नाही मेडिसिनचं नाही लावत, हॉस्पिटलचं लावतात ना.
मेडिसिनचं नाही लावत साहेब.
नाही
नाही लावलं कुठे आहे
प्रत्येक हॉस्पिटलला
कुठल्याही हॉस्पिटलमध्ये दरपत्रक नाही,
दरपत्रक? नाही साहेब, दाखवा
बेडचे चार्जेस, नर्स चार्जेस
काही नाही काय नाही काय
तिथं
काहीच नाही, काय
लावणं बंधनकारक आहे.
कुठेही नाही, कुठेही नाही.
हा
बातलवडे साहेबाच्या इथं कोण कोण आहे तुमचं बाशी तिथं बघणार?
एका नर्सवरती एक दहा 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 पेशंट असतात तुमचं ते आहे त्याला एक एका तीन पेज नियम आहे.
हा मुद्दा आम्ही पूर्वी यादव साहेबांना सुद्धा उपस्थित केला होता, बार्शीचे यादव डॉक्टर, ते सुद्धा म्हणले दरपत्रक हे
हा हा
लावलं पाहिजे.
असायला पाहिजे, म्हणजे त्यांनी सुद्धा
नाही असायला म्हणजे असायलाच पाहिजे. दरपत्रक असतं त्यांच्या काउंटरवर की एक दिवसाचा आयसीयू चार्जेस किती आहे, एक दिवसाचा नॉर्मल बेड चार्जेस किती आहे, स्पेशल रूमचा चार्जेस किती आहे, डिलक्स रूमचा चार्जेस किती आहे आणि नर्सचा चार्जेस किती आहे, हे तिथे लावणं बंधनकारक असतं.
किती लावलं लावलं
नाही लावलं
तर ही जी अडचण आहे ते इथून पुढे त्याचा पाठपुरावा मला वाटतं सूरज याची सगळी
आपण सगळे मिळून करूया.
तर
जबाबदारी तुमची, म्हणजे तुम्ही आपण एकमेकाला सहकार्य करूया,
हम्म.
चालतं
तुम्ही आणि आमची टीम आपण एकत्र मिळून हे काम करूया. काय ह्याच्यातून एखाद्या व्यक्तीचं चांगलं होईल, पुढच्या ज्या केसेस आहेत त्या सॉल्व्ह होतील.
I think Kokale डॉक्टरने लावलेलं आहे दरपत्रक एकच
हो,
आता कसं होतं सर्रास
बघण्यात आलंय माझ्या.
हम्म हम्म
ट्रस्ट जे हॉस्पिटल आहेत का तिथं लोकांचा कल जास्त असते प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा.
नाही नाही, कोकळे सरांनी तिथे लावलेलं आहे ना, समजा त्यांनी बाबा हे पॅकेज आहे पंचवीस हजार रुपये,
हां
हम्म
पण कस्टमरकडून घेताना पण पन्नास हजार रुपये घेते, त्याची वाज आपण
लावलं नाही बघायचं काम कोणाचं आहे?
तिथं मला वाटतं योजना नाहीच सर, तिथं
देते साहेब लावले
हां,
योजना नाहीये कुठे हॉस्पिटल.
होय साहेब,
योजना राहत
बोर्ड लावला जुना आहे म्हणले बोर्ड आमचा.
तुम्ही तालुका वैद्यकीय अधिकारी किंवा इथले त्यांना सांगा ना बघा म्हणून.
टीएचओ
त्यांचं कर्तव्य आहे
टीएचओ नाही, कलेक्टर जे किंवा सीएस ला.
हो, बोर्ड आहे जुना आहे म्हणजे बोर्ड आमच्याकडे
उद्या मी सोलापूरला जाणार आहे हा, तर सिव्हिल सर्जन आणि त्यांना सगळ्या गोष्टी मी बऱ्यापैकी हॉस्पिटलचं बोलतो किंवा एच सुद्धा बोलतो.
लावायचं काम आहे त्यांना. लोक काय म्हणत नाही बाबा पंचवीस हजार रुपये असं पिशवीत काय कोणाचं कसं असेल तेवढे बजेट
हा.
नाही, या नियमावली ह्या जुन्याच आहेत, राबवल्या जात नाहीत. त्यातल्या ज्याच्यावर जबाबदारी आहे त्यांना पण
मी काय म्हणतोय, आता तुम्ही हे जे मांडलंय ना, तर याच्यातला दो, दोन गोष्टीचा पाठपुरावा आम्ही माझ्या पदाधिकाऱ्यांना लगेच सांगतो.
नर्सिंग ऍक्ट आहे की साहेब? हा.
चालेल.
पहिली गोष्ट म्हणजे हे स्टँडी लावणे, त्या ठिकाणी बोर्ड लावून दोघांचे नंबर फ्लॅश होतोय, दोन नंबर आणि एक जिल्ह्याचा नंबर, हे दोन तालुक्याचे नंबर आणि एक जिल्ह्याचा नंबर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एक लावणं, ज्या ठिकाणी योजना आहे त्या ठिकाणी.
हां ना मग एवढं करा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये दरपत्रक लावणं कंपल्सरी. या दोन गोष्टी तुम्हाला आठ दिवसात मी तुम्हाला याचा हे देईल, आश्वासन देतो, म्हणजे त्याचा रिझल्टच देईल आठ दिवसात.
हो, एवढं चालेल.
होईल ना सुरत सगळे बने साहेब?
शंभर मी कलेक्टर महोदयांकडे जाऊन बसतो.
आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगतो, काय हॉस्पिटल त्रास देत असेल तर त्यांना तिकडून पत्र काढायचं सांगू आपण.
तिथं कोणाचं नियंत्रण इथं?
त्रास पारदर्शकता असावी.
तिथं बोकडला मॅडमकडे येतं ना?
हे सगळं जिल्हाधिकारी महापालिकेमध्ये गेलं तर कमिशनर असतो, कमिशनरच्या अंडरमध्ये सगळे हॉस्पिटल आहेत, प्रायव्हेट सगळे, सरकारी सगळे.
तिथं कोणाकडे येतं? मॅडमकडे येतं ना?
नाही, सिव्हिलला असेल तर एम एस असतो.
सीएस आणि त्या सीएस सीएस सरांना सांगतो ना आपण सगळं काय जे असेल. धर्मादाय ठीक आहे ना, धर्मादाय आयुक्तांना पण बोलू आपण.
नाही बोलताय आपण सर, त्याच्यावरती कारवाई करू.
आता सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांशी बोलू आपण, सरांना घेऊन जातो मी.
हा, त्यांना
हो, त्यांना.
ते प्रत्येक एक तीन पेशंट मागे एक नर्स किंवा कंपाऊंडर असं असे नियम आहेत.
आधी तिथं हे करायला लावू.
पण इथं दहा पंधरा पेशंट मागे एक कंपाऊंडर, ती सलाईन संपलं की ब्लड आलं बाहेर तर तिथं कंपाऊंडर नसतो.
काय झालंय सर आता बार्शी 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 हॉस्पिटलचा हब आहे
हम्म.
असे बघा त्याच्यावर जरा
आता
हा.
थोडंसं
हम्म.
बरं का, पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे. म्हणजे ह्या पट्ट्यातून येणारे बरेचसे येरमाळा असेल किंवा कळंब ह्या साईडचे मराठवाड्यातले सुद्धा, हेवाना केज तालुक्यातले सुद्धा पेशंट बार्शीमध्ये येतात.
मराठवाडा
नंतर आज मी करमाळ्याला भेट दिली आणि कुर्डवाडीला दिली, तिथले सुद्धा पेशंट इथे येतात.
बार्शी.
ते.
म्हणजे बार्शी आणि सोलापूर हे हॉस्पिटलचा हब झालेला आहे. लोकांचा ओढा जास्त आहे इकडे. मग ते हॉस्पिटलचं प्रमाण, रुग्णांचं प्रमाण जास्त असल्या कारणाने तुम्ही जो बोलला तो विषय घडतोय की एका दहा पेशंट मागे एक नर्स, हा असा प्रकार घडत असेल तर तुम्ही मला असं वाटतं की वेळोवेळी ह्या सूचना यांना द्याव्यात आणि यांच्याकडून माझ्यापर्यंत किंवा डायरेक्ट थेट मला संपर्क साधला तरी काय हरकत नाही.
हा तेच ना. नाही, खाली ब्लड आलं, खाली हातपर्यंत हातापर्यंत ब्लड आलेलं असतं रिटर्न, I V संपल्यानंतर, सलाईन संपल्यानंतर, तरी पण तो तिथं लक्ष द्यायला कुणी आलेलं नसतं.
हम्म बरोबर, लक्ष दिलं. हे प्रायव्हेटचं आहे का सिव्हिल हॉस्पिटल सांगतो?
प्रायव्हेटला होतं बऱ्याच वेळा, सिव्हिलला तर लक्षच देत नाही, तुम्हाला माहितीच.
प्रायव्हेटला सुद्धा नाही. प्रायव्हेटची परिस्थिती सही गंभीरच आहे मग, कारण प्रायव्हेटला तुम्ही एवढा खर्च करून सुद्धा तुम्हाला ही परिस्थिती रा येत असेल तर ते गंभीरच आहे.
हा.
तर त्याबाबत मी उद्या नक्कीच जिल्हाधिकाऱ्यांना किंवा सोमवारी.